नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची लढाई ठरणार रंगतदार. भाजप ठाकरे सेना दोन हजार सतराची स्क्रिप्ट पुन्हा लिहिणार का? काय आहे ही मुंबई महानगरपालिकेची लढाई, आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai पालिकेची निवडणूक तब्बल आठ वर्षानंतर होत आहे, त्यामुळे प्रत्येकाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे. सुप्रीम कोर्टाने रडखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे लवकरच निवडणुकाची घोषणा होणार हे गृहीत धरून सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. ही निवडणूक रंगतदार ठरणार आहे. भाजप, उद्धव ठाकरेंची शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना, काँग्रेस व मनसे जोरदार तयारी केली जात आहे. मात्र या निवडणुकीत दोन हजार सतराची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. त्यावेळी भाजप एकत्रित शिवसेना, काँग्रेस व मनसे स्वबळावर निवडणूक लढवली होती. त्याचप्रमाणे निवडणूक लढवण्याची प्लॅनिंग भाजप ठाकरे सेनेकडून केले जात आहे. त्यामुळे उत्सुकता शिंगेला पोहोचली आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत भाजप व शिवसेना एकत्रित सत्तेत असताना जागा वाटपावरून मतभेद झाल्याने दोन्ही पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढवत विरोधी पक्षाला मागे टाकले होते. या स्वबळावर लढलेल्या निवडणुकीत भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, तर एकत्रित शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या, तर काँग्रेसला एकतीस जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेसला नऊ, तर मनसे सात जागी, तर इतर पक्ष व अपक्ष चौदा नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर पाच अपक्ष नगरसेवक शिवसेनेसोबत आले. त्यानंतर मनसेचे नगरसेवकही शिवसेनेसोबत आले. त्यामुळे शिवसेनेची संख्या नव्याण्णव पर्यंत पोहोचली होती. त्यानंतर भाजपने सत्तेपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. मुंबई महानगरपालिकेवर पाच वर्ष एकत्रित शिवसेनेने स्थापन केलं. त्यानंतर भाजपाने सत्तेपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्याने मुंबई महानगरपालिकेवर पाच वर्ष एकत्रित शिवसेनेचे वर्चस्व होते. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदेसोबत चाळीस आमदार, बारा खासदार गेले होते. त्यासोबतच मुंबई महानगरपालिकेतील चित्र बदलले आहेत. मुंबई महानगरपालिकेतील चाळीस पेक्षा अधिक माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यासोबतच येत्या काळात शिंदे यांच्याकडे जाणाऱ्या नगरसेवकांची संख्या वाढू शकते, त्यामुळे त्यावर बरंच काही अवलंबून असणार आहेत. मग काय होतं दोन हजार सतराचा पॅटर्न, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दोन हजार सतरा मध्ये भाजप आणि शिवसेना यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत दोन्ही पक्षांनी जोरदार मोर्चाबांधणी सुद्धा केली होती आणि जवळजवळ समान ताकद दाखवली होती. त्यावेळी शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागा तर भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकून सर्वोच्च सिद्ध केलं होतं. या स्पर्धेने दोन्ही पक्षाचे स्वतंत्र अस्तित्व आधारलेखित केलं होतं आणि निवडणुकीत एक प्रकारची चुरस निर्माण झाली होती. याच जोरावर तेव्हा शिवसेना सत्ता स्थापन करण्यात यशस्वी ठरली होती.
गेल्या पाच वर्षापासून भाजप आणि ठाकरे गटाची युती तुटल्यापासून दोन्ही गटाचे स्वतंत्र राजकारण सुरू केले आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे गट व भाजप यातील युतीमुळे भाजप स्वबळावर लढवणार की शिंदेच्या शिवसेनेला सोबत घेणार यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. त्यामुळे आगामी काळात भाजप आणि ठाकरे गट दोघेही स्वतंत्रपणे आणि आक्रमकपणे निवडणुकीत उतरू शकतात. मराठी मतदारांमध्ये ठाकरे गटाला सहानुभूती मिळू शकते. भाजपाला राष्ट्रीय मुद्दे आणि संघटना शक्तीचा लाभ होऊ शकतो. मताचे विभाजन झाल्यास काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि इतर पक्षांना संधी मिळू शकते. मग दोन हजार सतरा सालचे राजकीय गणित काय होते याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. त्यावेळी शिवसेना एकसंघ पक्ष सत्तेत होता. त्यावेळी भाजप शिवसेना वेगळे लढले होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्या काळी कमकुवत होते. त्यांचा फायदा स्वबळावर लढलेले भाजप शिवसेनेला झाला. त्या निवडणुकीत मनसे व अपक्ष उमेदवारांचा मर्यादित प्रभाव होता. शिवसेना भाजप युती तुटलेली होती, पण दोघेही प्रबळ परिस्थितीत होते. तर काँग्रेस राष्ट्रवादी बॅकफुटवर होते. त्यावेळी मतदारांमध्ये प्रादेशिक अस्मिता आणि मराठी मतांची विभागणी झाली होती. मग काय असणार दोन हजार पंचवीस चे बदललेले राजकारण याकडेही आपण थोडं लक्ष टाकूया. भाजप व शिवसेना शिंदे गटाला आता केंद्र व राज्य सरकारच्या सत्तेचा पाठिंबा आहे. ठाकरे गटाला पक्ष फुटल्यानंतर मुंबईत सहानुभूती आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर पाठिंबा मिळवण्याची शक्यता. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एकत्र लढणार की स्वबळावर यावर समीकरण अवलंबून असणार आहे. मनसे व अपक्ष पुनरागमनाचा प्रयत्न करत आहेत. मग दोन्ही निवडणुकीतील महत्त्वाचा फरक काय आहे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. गेल्या निवडणुकीत शिवसेना एकसंघ पक्ष होता. आता दोन गट शिवसेना विभागले आहेत. ठाकरे विरुद्ध शिंदे गट असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. भाजप स्वतंत्र ताकदीने लढणार आहेत. आता त्यांच्या पाठीशी शिंदे गटाची ताकद असणार आहे. अधिक मजबूत यंत्रणा असल्याचा फायदा होणार आहे. शिवसेना शिंदे गट, भाजप उद्धव ठाकरे गट यामध्ये मराठी मतांचे विभाजन होणार आहे. विरोधी पक्ष कमकुवत असल्याने इंडिया आघाडी एकत्र लढण्यास जनतेची सहानुभूती ठाकरे गटाकडे जास्त असण्याची शक्यता आहे. मग या निवडणुकीत कोणाला होणार आहे फायदा याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. आगामी पालिका निवडणुकीसाठी भाजप व शिंदे गट एकत्रित असल्यास संघटन, निधी आणि यंत्रणेमुळे प्रभावी ठरू शकतात. मात्र शिंदे गटाला मर्यादित ओळख आणि जनधारा असल्याने भाजपाचा तोटा होऊ शकतो. ठाकरे गट जर स्वतंत्रपणे निवडणूक लढवल्यास सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा व मराठी मतांचे समर्थन मिळू शकते. पण यंत्रणेचा अभाव असणार असल्याचा तोटा सहन करावा लागू शकतो. तर काँग्रेस व शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र निवडणूक लढवल्यास सुसंगत नेतृत्वाची कमतरता व मुस्लिम व पारंपरिक मतदारांचे समर्थन त्यांना मिळू शकते. मुंबई पालिकेच्या दोन हजार पंचवीस मध्ये होत असलेल्या निवडणुकीत भाजप, ठाकरे सेना, काँग्रेस, मनसे या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणं कठीण होईल. मतांचे तुकडे जास्त झाल्यामुळे निवडणूक निकालानंतर दोन पक्षांना एकत्र यावे लागणार आहे. शिवसेनेतील फूट, शिंदे गटाच्या जनधारा, ठाकरे गटांची सहानुभूती आणि भाजपाचं संघटन या बाबी मुख्य निर्णय घटक ठरणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीची उत्सुकता आतापासूनच शिंगेला पोहोचली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.